शिराळ्यामधील नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर नाग संवर्धनासाठी केंद्र आणि राज्य सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. नागपंचमीच्या पूर्वसंध्येला 21 जणांना नाग पकडण्यासाठी परवानगी देण्यात आली आहे. 31 जुलैपर्यंत नाग पकडून त्याचा उपयोग शैक्षणिक अभ्यासासाठी करण्याचे निर्देश सुद्धा दिलेत. मात्र मनोरंजन, खेळ, मिरवणूक आणि व्यावसायिक कामासाठी या नागांचा उपयोग केल्यास कारवाई होईल असा इशारा सुद्धा वन विभागानं दिलाय. आता शिराळ्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसारच नागपंचमी होणार आहे. Sangli चे वन उपसंरक्षक अधिकारी सागर गवते यांनी ही माहिती दिली आहे.
सदरची ही परवानगी ही केवळ आणि केवळ शैक्षणिक उद्देशासाठीच असून व स्थानिक लोकांमध्ये, समाजामध्ये सर्पसंवर्धनाविषयी पारंपरिक ज्ञान प्रसारण होणेकामी ही अनुमती देण्यात आलेली आहे. यामध्ये कोणीही व्यावसायिक किंवा मनोरंजन स्पर्धा करणे, मिरवणूक करणे, खेळ करणे याला अटकाव करण्यात आलेला आहे. तसेच ज्या अर्जदारांना परवानगी मिळालेली आहे त्यांनी सदरचे नाग हे मुख्य वन्यजीव रक्षक किंवा त्यांच्याकडून प्राधिकृत करण्यात आलेले जे वनाधिकारी आहेत यांच्या उपस्थितीमध्येच करणे बंधन घालण्यात आलेले आहे. यामध्ये कोणत्याही नागाला इजा होणे किंवा मृत्यू होणार नाही आणि नंतर त्यांना सुरळीतपणे मूळ अधिवासात त्यांना सोडण्याबाबत सूचना करण्यात आलेली आहे. तरी या 21 अर्जदारांव्यतिरिक्त कोणीही नाग पकडल्यास, त्याची स्पर्धा, मिरवणूक, खेळ केल्याचे आढळल्यास त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अन्वये गुन्हा नोंद करण्यात येईल.
Zee 24 Taas.